एवढं रामायण महाभारत घडतंय आणि ही भाऊजी झोपीचं सॉंग घेऊन बसते दया. ओ भाऊजी, भाऊजी बघितलं का? उई नाही चुई नाही. ती म्हणते का नाही झोपीले माणसाला उठवा येतंय पण झोपीचं सॉंग घेणाऱ्याला उठवा येत नाही. तिकडे बायकून ह्यांच्या पाठ माझ्या इथं घातला, ती दूध काढाय बसतो ती बसली मी कुशाल खाटवर, अचानक येऊन पाठ घातला माझ्या टकुरीत. भावाला ढकलून दिलं ह्यांच्या, तरी ह्यांना सूद नाही. म्हणजे ह्यांना काय म्हणावं, सगळं माहीत असून ना मानेला राहायचं म्हणायचं. शिवरात्री आहे, ही आहे, ती आहे, म्हणते मला शाबू दिला नाही. पेटीतनं शाबू घेऊन हिला रातचा भिजू घालायला आला नाही का? हिला खायचा आहे तर का हिला करून आहे तर घालू हिच्या कशात. ओ भाऊजी, माणसं बोंबाल तुम्हाला ऐका येत नाही काय?
काय बाई काय अगं मी झोपलो तुझा आज उपास धरलाय वर्षात नाही एकदा पहिल्यांदा मला
उपास धरलाय म्हणून झोपला होय आता.
थोडं फराळच केलं अड्डा वाढलो या काय बाय- आपले पाय पण दुखायला लागले तर.
तुम्ही झोपा, तुमचं पाय दुखू द्या, तिकडे बायको मारती आम्हाला. हो मार तरी घातली तुम्ही बायको आम्हाला.
कुणी कवा
कुणी खवान करता हो, माहिती असून नसल्यासारखं करताय सारं. काय बारा को चालवतो इथं पडायला तर या पत्र्याच्या इथं. मी बसली खाटावर बिचारानं कवानच येऊन अचानक माझ्या पाट टकुरीत घातला. हा मग तिचा मला मारायचं फिल्डिंग चालू आहे काय?
अगं मग एका दगडात तिला उलटी करी की.
दगडात उलटी कर पालती कर करताय यावं.
तुला ऐकत नाही का ती?
आता तुम्हाला ऐकणार आणि मला ऐकायची ती बी. तुम्ही जावा आणि तिकडं तिची आई बाप बोलवून आणा. बघा भाऊजी माझ्या वर लोड झालंय बघा टुकरीच्या वरनं. ही घरात माणूस पाळल्यासारखं नाही होतं, चित्र पाळल्यासुद्धा चांगला अवगुणी. हा मारकी म्हैस पारली पाळल्यावर झालंय, जावा मोरगा हुंदड्या दिल म्हणून लांबच राहायचं यापासनं.
नाही.
हा भ्याच आलंय माणसाला तिचं सगळं.
जावं लागतंय जावं नाही तिचा काटा काढू आता.
काय तुम्ही काय बोलताय काय तुम्हाला तुमचं तुम्हालाच कळतं या.
नाही ते सासू सासऱ्याला बोलवून घेतो आता.
बोलवून नाही, तुम्ही जावा आजच्या आज जावा तुम्ही.
मी मीच जाऊन आणू का त्याला
लय वरलोड झालंय भाऊजी. अवघा इथं मला गुळमाला इथं मानत इथं हाणलं देव का इथं बराबर रेमका पाट लागलाय उडून. आ माणसाला माहित नाही कवाना लागलेली या माहित असतं मी बाजूला तर सरली असती.
इतकं बरं. पैलवान झाला म्हणायचं.
आ अशी हातानं मारतीच मारती, बरं आता ते पाठ फेकून हाणला मला.
बर आता मी जातो.
एवढं दुखायला लागलं अक्षरशः पाच मिनिटं मी रडत बसली तिकडं.
आता काय करतो मी दुपारच्या एसटीन जातो,
इष्टीनं जावा नाही कसं बी जावा, परत जावा आणि तिचा आई बाप घेऊन या तुम्ही.
त्यांना पुढं घालून आणतो. बरं त्याला पाचशे रुपये जीव हाजरी, ती बी रोजगार करून खाली आणि हे अर्ध काम राहिलेलं बी पूर्ण होईल.
माझं काम पिटू देतं पण माणसाच्या जीवा उठाय नको बघा तिनं. भावाला सुद्धा एक ढकलून दिलं, दिराला ढकलून देते म्हणजे बाय कसली असली. आ गडी माणूस आहे म्हणून म्हणते कुठं बाईच्या नादाला लागाव का ती त्यांना ढकलून देते.
आता कुठे गेली नवा आता कुठे गेली?
गेली आता जाऊन पिपरनी खाली बोंबलत बसली.
खना खन खना खन त्या पाटाला बी चिस्ती म्हणजे मोडायचंय तोडायचंय सगळं आहे का नाही? पाठी जाळली एवढी मोठी, सारं नुकसान करायला लागली. काय करत असून हिचा उपयोग आहे व?
काय उपयोग नाही,
हिला संसाराची थोडी तर अक्कल आहे का?
ती नसलेली बरी.
आणि दिराला बांधती मला शाबू आणला नाही, केळ आणली नाही, तिने काय आणलं नाही, फलान आणलं नाही.
पेटीत घर पेटीत बसलं की मुलखाच,
तिला एखादच आहे म्हणलं तिला रात्री शाबू भिजू घाला येत नव्हता. आ रात्री बी माया संग बांधती आई वडापाव खाते, पुन्हा जाते काय फेकून आणाव माझ काढती वी.
तिला आयतं घालाय थोडा ती.
आ तुम्हाला कळतंय सगळं भाऊजी, पण तुम्ही ओळख नसल्यावर करताय.
आग खायाची माप काढू नका.
या खायची माप काढ नका म्हणजे
कसं काय माप काय
खायला तिला घालतो की वळवाने, ती आम्हाला मारती म्हणजे.
आता मी बडावतो
मी बडावतो काय करतो इथं आम्हाला बडवल्यावर तुम्ही बडवा की जाऊन आता. म्हणजे म्हणती लावलाच दिराला हिना, हाव झालं त्याव झालं, तुम्ही मला काय सांग नका, तिचा आई बापा आणा, मी काय सांगायचं त्यांचं त्यांना सांगती.
नाही सासरे सासरीला फोन लावतो मी, आता यायला लागलोय म्हणून कुठे जाऊ नका म्हणून सांगतो.
आ
सासरीला फोन लावतो जमत नाही,
माणसाला वैताग आणला ह्या बिचारीनं नुसता. त्यांची लेक कशी करते त्यांना दिसाय पाहिजे की. हा माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे, कुठं त्या हे करावं, त्याच्या नादी लागत बसावं, कुठं त्या बिचाऱ्यासनी ताप द्यावा. पण नाही, ही बिचारी कुणाला नमण्याजोगी नाही म्हणलं तुझी आई बाप बोलवली पाहिजे का नाही ती? आ
फोन लावतो तर येतो म्हणून सांगतो.
जा तुम्हीच जावा तिकडं. काय ते सारं खरं खरं हकीकत सांगून या, नाही तुम्ही बी तिच्या ह्यात सामील असल्यावर करू नका. मला तुमचाच माहित आहे राग यायला लागलाय, तुम्ही एवढं तुमच्या डोळ्यासमोर घडतंय तरी तुम्ही गप्प बसतायसा. हा
फोन लागा नाही तेव्हा
वैताग घेऊन गेलाय माणसाला. देवा धर्माचा उपास तापास हाय, आज शिवरात्री आहे, वर्षाचा कसला मोठा दिवस हाय, कसं राहावा कसं नाही, नेमकं हिला आज मारायचं आणि हाणायचं सुचायला लागलंय. रोज तुम्ही फोन लावा आणि रोज ही करा, ती काय येत नाही ती, आणि तुम्ही काय जात नाही त्यांच्याकडं. मोडणी घातली काल तर निमार्द तसंच राहिलंय. हा माणसानं कंच कंच बघावा तरी, काम करता यावं एवढ्या वडात आणि तर त्याचं काय नाही, एवढं करून धरून आम्हालाच मारा हाणायचं म्हणजे कुठनं लय आणलं उपार्ट ही?
फोनच लागत नाही, नुसतं टुंग टुंग करतोय.
अरे यांचं नसेल त्यासनी, डबऱ्यात आहे त्यांचं घर नसेल त्यांना,
नेटवर्क वर्ष बाहेर.
काय कामाधंद्याला गेली असतील कुठेतरी. हिच्यावानी कुठं बसून राहायची ती? आई बापाचा जरा सुद्धा का आदर्श नाही हिला. हा आई बापा आपली आपली कशी करते ती, कशी खाते ती, आपण कसं आयतं गिळतो या, ह्याचं सुद्धा हिला आदमास नाही. बरं गिळते ते गिळते, गप तर कुठं बसती या. तुम्हाला सांगते भाऊजी, मला खऱ्यानंच बघा ह्या बाईचं भ्या वाटायला लागले, मला भ्या वाटायला हिचं.
अग आता बघ निघाल आता. ए तू भिवू नको, तू खारी खोबरं तुला
भिऊ नको माझे, अचानक कवाडे येऊन मला मारल्यावर काय करू मी वा?
आता खारी खारी खोबरं तुला आणतो.
हा खारी खोबरा आणि तुम्हाला तुमचं काय सुद्धा नखरं, पण तुमची बायको तिवरी सांभाळा.
नाही चाललोय मी आता आताकडे, आता उठतो आता मी.
कधी बाईच्या ह्या मी नादी लागत नाही स्वतःहून, ए असं कर नको ग तसं कर म्हणून हिच्या कधी नादा लाग. मला आली आणि म्हणली तू खटाव कशाला बसलीस ग, तुझ्या बापाचा खटाय म्हणून मला हानती या.
तिच्या बाचा खाट आहे मग, तिच्या बाचा खाट आहे का?
आ अनुच्या वेळेस डिलिव्हरीला मलाच खाट आणली ती, मी एवढा रुबाबी दाखवत नाही हिच्यावानी.
आपला खाट आहे, तिचा काय संबंध आहे?
हा हिच्यावानी एवढा रुबाबी दाखवत नाही की मी.
हा ठेव तुम्ही पाल आता गाडी घालून आणि इथं जावा. तू आता निवांत बस, तिला हिती येऊ देऊ नका आता, दांडक्यानं मारा,
निवांत बसन काय कर, वाडा शान राहिले, भांडी आहे ती खरकाटी पडले ती घासायची ती या.
काय सुद्धा काम करू नका आता.
मी तर म्हणलं बाया पटापटा काम आवरून तिसरा पराजित्रा बांधून महादेवाला जाऊन यावा करावा यवाच ते मीन ही ही माझ्या मागं दुसरंच चालून येतं या. झालं गेलं सगळं इसरून जाऊन म्हणलं आपलं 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 व्यवस्थित राहावा, कशाचं काय आणि कशाचं काय. माणसाला जगू देणारी नाही ही नीट चांगल्यावानी, माणसाला नको नको करून सोडलं हिनं. वारं हे असलं भरा भरा वारं वाईटुळ्या सुटले द्या या. माणूस करतय कसं खातय कसं आता आपले आपल्याला माहित आहे या. निवारा करतय करू द्यायचा नाही. हा फरशा काय फुडती काय काय करती या, म्हणजे हिला फरशा फोडायच्या ते आता. आता म्हणते फरशा फोडल्या तर आता पत्र फोडील म्हणती या. आता पत्र बी फोड सगळं कर. आम्ही बाई I ती म्हणते ती का नाही हिच्या बांधल्यात असले म्हण झालं या. सासूरवास हिचाच आहे आमच्या माग. काय नाही कशाचं करायचं खायचं निवांत राहायचं असलं काय नाही. ती दुश्मना संग दुश्मनी केल्यावानी करती आमच्या संग. हा वैरी बिरी आहे का आम्ही हिचं? हिला सोनं पाहिजे सोनं, सोन्या पाय किती दिवसापासून हिनं धिंगाणा घातला या. अगं जा तुझ्या आईबाच्यात काम कर आणि लिही तुझी, तू किती येतंय किती पैशाचं बघ. हा आई बाप सांगते ती समजून शिकवून तरी हिला गुढी गुलाबी नाही या. खरंच मी खोटं सांगत नाही, माझा जीव खरं रडकून दिला मांदाळा आला या. असा मोठ्याला ते डबड तसलं हाणलं फेकून बसायचं, तो खानदिशी लागलं मला, माझं मला उई का चुई करायचं कळना या. हा हिच्या वादाला वाद द्यायला मी मोकळी हवी. हा हिच्या संग तंडायला ही तेवढ्यावरच आहे, खाऊन पिऊन माणसाला ताकते पाळूनच आहे की भांडायला. अशी उचलीन ना अशी फिकीन ना अशी हानील म्हणायला. हिला हाणायचं आणि करायचं तेवढं सुचतंय, कामाधंद्याचं सुचतंय का हिला?